खरोसा येथील रेणुकामाता मंदिरात दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी घटस्थापना ते कोजागिरी पौर्णिमा काळात नवरात्र उत्सवानिमित्त यात्रा औसा तालुक्यातील खरोसा येथील डोंगरावरील आई रेणुकादेवी मंदिरात दरवर्षी पारंपरिक असलेला नवरात्र उत्सव हो। मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे आई रेणुकादेवीच्या मंदिरात नवरात्रात दररोज सकाळ व संध्याकाळ देवीची मनोभावे आरती केली जाते देवीचा छबीनं निघतो व आराच्या मेळ्यात दररोज देवी आईचा जागर होतो खरोसा येथील रेणुका मातेच्या नवरात्र उत्सवानिमित्त डोंगरावरील रेणुका मातेच्या विद्युत रोषणाई करण्यात आली असून डोंगरावर यात्रा चालू झाली आहे घटस्थापना ते कोजागिरी पौर्णिमा या काळात नवरात्र उत्सव साजरा होतो खरोसा येथील देवीचे दर्शन घेण्यासाठी निलंगा तालुका व औसा तालुक्यासह जिल्हाभरातून व कर्नाटकातून लोक पायी चालत येतात यात्रेत खेळणीचे दुकाने मिठाईवाले हॉटेल्स अशा अनेक दुकान आणि मंदिर परिसर फुलून गेला आहे खरोसा ग्रामस्थांच्या तोंडून कसा उत्सव साजरा होतो हे आपण ऐका यावेळी व्यवस्थापक रेणुकादेवी संस्थान खरोसा सुधाकर मुसांडे राहुल डोके शिवाजी मुसांडे पद्माकर मुसांडे दिनकर मुसांडे रमाकांत मुसांडे मधुकर मुसांडे सरपंच पुष्पा डोके उपसरपंच विशाल शिरसागर, अजय साळुंके चेअरमन अमोल सांडूर तानाजी जाधव बाळासाहेब डोके अशोक खरपडे दीपक मुसांडे भगवान मुसांडे पुजारी विजानंद मुसांडे राम मुसांडे राजेंद्र मुसांडे संतोष मुसांडे राहुल डोके जगदेवी मुसांडे कौशाबाई मुसांडे मंगलबाई मुसांडे सुरेखा मुसांडे सह खरोसा ग्रामस्थ यांच्या तोंडून ऐका कसा साजरा होतो खरोसा डोंगरावरील देवीचा नवरात्र उत्सव जय भारत न्यूज साठी उपसंपादक जीवन जाधव औसा शेत नाही पगार नाही आमच्या पुजाऱ्यासाठी कुठलीच व्यवस्था नाही दोन रुपये शेरबरपीठ त्याच्यामध्ये आमचे पुजारी समाधान सेवा करतात आमची तक्रार आतापर्यंत आणि कधीही गेलेली नाही तर सरकारनं आमच्याकडे आमच्या पुजाऱ्याकडे आता वृद्ध झालेले लोकांसाठी थोडीफार व्यवस्था करावं आणि आमच्या पुजाऱ्याच्या मुलाबाळाला त्यांच्या योग्य जे गटात बसतील अशा मुलावासाठी थोडीफार धंद्यासाठी किंवा नोकरीसाठी किंवा आमच्या मुलामुलीच्या विवाहासाठी थोडी दक्षता शासनाने घ्यावी आर्थिक मदत करावी करा हे आमची पुजाऱ्याची अपेक्षा रेणुका समोर मागणी आहे बाकी इतर आमच्या कोणत्या अडचणी असतील ते आमचे गावकरी करावं माझं नाव जगदेवी दिनकर मोसांडे खरोसा गावातील रेणुका देवीचे मंदिर आहे या मंदिरात नव नवरात्र उत्सव पंधरा दिवस चालत आहे आई बसल्यापासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत पंधरा दिवस हो पंधरा दिवस पंधरा दिवस पाच च्या आरती संध्याकाळी नऊ वाजता आरती होते त्या देवीला दर्शनासाठी आमदार खासदार गावातील सर्व सरपंच उपसरपंच मान्यवर असते आरती त्यांच्या सेवेत चोवीस तास हजार असते आरती असते पाटे पाचला संध्याकाळी नऊ वाजता हा तिथले पुजारी आवरात सेवा करून देवीची आरती सपन करते दे यात्रेसाठी देवी बसल्यापासून देवी उत्सव संपेपर्यंत नारळ हळदी कुंकाचे दुकान पेढे प्रसाद इतर ठेसनेरी खेळणी असे दुकानाची पण उपस्थिती असते मोठ्या उत्साहानं आमचे ट्रस्ट आणि आमचे पुजारी ही सगळेजण त्या लोकांची देखभाल पाणी व्यवस्था योजना अवरात्र कष्ट करून त्यांची सेवा करतात पंधरा दिवसाला एक भंडारा सर्व गावकऱ्याच्या वतीने सफल होतो वीस दिवसाच्या अगोदर पुजारी लोकाचा या देणगी दिलेल्या दे निधीतून आमची संस्था ट्रस्ट आणि आमचे पुजारी एक मोठा भव्य असा भंडारा असा दोन वेळी भंडारा होतो आपल्या खरोसा गावचा ग्रामदैवत माता रेणुका देवी या ठिकाणी शारदीय नवरात्र महोत्सव व निमित्त या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून आपण या ठिकाणी घटस्थापना होते आणि या ठिकाणी पंचकृषीतील भाविक भक्त देवी माता रेणुका देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात आणि अगदी पहिल्या माळापासून गावातील भाविक भक्त येऊन मोठ्या उत्साहाने या ठिकाणी घटस्थापना करतात आणि पहिल्या माळापासून ते कोजागिरी पौर्णिमापर्यंत या नवसाला पावणारी देवी म्हणजे माते मोठ्या संख्येने भाविक भक्त येतात आणि इथं दररोज पाच ते पाच वाजता आरती होत असते आणि पाच वाजता आरती होत असताना आपल्या खरोसा गावातील ग्रामस्थ व बाहेर गावातील ग्रामस्थ पहाटे तीन वाजल्यापासून आपल्या या माता रेणुका देवीच्या डोंगराला प्रदक्षिणा मारतात प्रदक्षिणा मारून पहाटे पाच वाजता या ठिकाणी आरतीला येतात आणि पाचची आरती झाल्यानंतर दिवसभर आपल्या नि खरोसा गाव व परिसरातील पंचक्रोशीतील भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने येऊन दररोज दर्शन घेतात त्या खरोसा गावची माता रेणुका देवी या ठिकाणी नवसाला पावणारी देवी आहे या ठिकाणी भाविक भक्त या, या वर्षी नवस बोलतात आणि पुढच्या वर्षी ते नवस फेडण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि व घटस्थापना झाल्यानंतर दसरा दसरा झाल्यानंतर कोजागिरी पौर्णिमेला मोठी यात्रा महोत्सव म्हणून या ठिकाणी दररोज दोन दिवसाची ग भ ग भरत असते त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थ खरोसा यांच्या वतीने घराघरातून जो गावातील युवक आहे त्या युवकांच्या वतीने मोठा भंडाऱ्याचं या ठिकाणी भव्य दिव्य असा महाप्रसाद खरोसा ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात येत आहे आणि या ठिकाणी दहा ते बारा क्विंटल तांदूळ व पाच क्विंटलचा नुकतीचा प्रसाद आपण या ठिकाणी करत असतो आणि या ठिकाणी सर्व ग्रामस्थांचं पण नियोजन खूप सुंदर या प्रसादासाठी लाभतं सर्वजण प्रसाद घेतात आणि या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आम्ही रेणुका देवीचा उत्साह साजरा करतात आईराजा सदा आनंदाचा मी सुधाकर मुसांडे व्यवस्थापक देवी मंदिर खरोसा या खरोसा या गावाला खरोसा हे नाव खर या राक्षसापासून पडलेलं आहे हे रेणुका देवीचं मंदिर रामायण काळापासून या ठिकाणी अस्तित्वात आहे ज्यावेळेस राम वनवासाला निघालेले होते त्यावेळेस त्यांचं गमन या भागातून झालेलं आहे त्याच्या खुना आजही या ठिकाणी आढळतात या खरोसा डोंगरावर आजही सीतेची नाणी या ठिकाणी प्रसिद्ध आहे तिची चूल तिथं स्वयंपाक करायचं साहित्य आजही या शिल्पामध्ये कोरलेलं आहे आणि म्हणून या खरोसा गावाला रामायण काळापासून महत्त्व आहे ज्यावेळेस एकोणीसशे त्र्याण्णव साली भूकंप झाला त्यावेळेस संपूर्ण गावाचं ओझ या ठिकाणी रेणुका मातांना घेतली आणि गावातील कोणत्याही व्यक्तीला कसल्याही प्रकारची इजा या ठिकाणी झालेली नाही अनादी काळापासून या देवीचा नवरात्र महोत्सव साजरा केला जातो या रेणुका देवीला प्रति तुळजापूर असं मानलं जातं कर्नाटकपासून पायी जालणारे लोक या ठिकाणी देवीचं दर्शन घेऊनच तुळजापूरला जात असतात आणि येतानाही या ठिकाणी देवीचं दर्शन घेऊनच जात असतात या ठिकाणी भाविक हजारोच्या संख्येनं या ठिकाणी देवीचं दर्शन घेतात ही देवी नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध आहे आणि अशा पद्धतीनं बावीस सप्टेंबर हा बावीस सप्टेंबर पंचवीस पासून घटस्थापनेपासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत या देवीचा नवरात्र उत्सव साजरा केला जातो या काळामध्ये अनेक भाविक या ठिकाणी अन्नदानाचं काम करत असतात आणि पौर्णिमेच्या दिवशी सर्व गावाच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन केलं जातं अशा पद्धतीनं हा महोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी किल्लारी पोलीस ठाण्याचे पी आय यांचंही आम्हाला सहकार्य लाभत असतं आणि या सर्वांच्या मदतीनं आणि देवीच्या आदिशक्तीनं हा महोत्सव अतिशय कसल्याही प्रकारचा त्रास न होता कसल्याही प्रकारचं भांडण गोंधळ न करता व्यवस्थितपणे या ठिकाणी पार पाडला जातो याचं सर्व श्रेय हे रेणुका मातेला जातं धन्यवाद